कृष्णा पंचगंगा नदीचा महापूर ओसरू लागल्यानंतर कुरुंदवाड पालिका प्रशासनानं महापुराचं पाणी आलेल्या परिसरातील साचलेला कचरा, मातीचा गाळ आणि कुजलेला कचरा उठाव करून स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर सुरू करून शहरात सर्वत्र फॉगिंग फवारणी आणि पावडर फवारणी करायला सुरुवात केली आहे. कुरुंदवाड शहरात गेल्या 10 ते 12 दिवसापासून महापुराचं पाणी आलं होतं. इंचा इंचाने पाणी पातळी कमी होत होती. महापुराने शहरातील भैरववाडी पूल, गोठणपूर, करमरे दड्डी, लिंबू चौक, दलित नगर, शिकलगार वसाहत, मोमीन गल्ली, शिवतीर्थ या रहिवासाच्या ठिकाणचे महापुराचं पाणी बुधवारी सकाळी ओसरलं. पुराचं पाणी कमी झाल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा व गाळ साचलाय. दरम्यान नगरपालिकेचे कर्मचारी, आरोग्य विभागातील ठेका कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमानं जेटिंग कम सेक्शन वाहनाद्वारे शहरातील प्रमुख गटारी साफ केल्या. पालिकेचे 2 फायर फायटर व 10 जवानांच्या साहाय्यानं शहरातील पूर ओसरलेल्या ठिकाणी साचलेला गाळ व कचरा साफ करून औषध व धूर फवारणी करण्यात आली. पालिका प्रशासनानं नागरिकांना आपल्या घरात प्रवेश करत असताना जलचर सरपटणाऱ्या प्राण्यांच्यापासून कोणतीही इजा होऊ नये या दृष्टीनं स्वच्छता करावी असं आवाहन केलंय. पालिका प्रशासनाकडून स्वच्छतेसाठी पाण्याच्या टँकरचीही सोय करण्यात आली आहे. शहरातील स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.